नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमच्या सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतोय, ज्याचं नाव असा Kokan bhoomi. मंडळींनो, आज आम्ही चाललो आहोत bharani या गावी. जाण्याचं कारण पण विशेष आहे. आपल्या कोकणामधील डबलबारी क्षेत्रातील एक नामवंत बुवा ज्यांचा पंचरत्नांमध्ये समावेश होतो असे गुरुवर्य श्री चिंतामणीजी पांचाळ बुवा, या चिंतामणीजी पांचाळ बुवा यांच्या विद्यार्थी वर्गाने एकत्र येऊन त्यांची आठवण म्हणून त्यांच्या bharani या गावी एक स्मारक उभारलेलं आहे आणि त्या स्मारकाचा आज अनावरण आहे. तर त्या ठिकाणी आपण जात आहोत. माझ्याबरोबर आहे माझा भाऊ केदार दादा, श्री चिंतामणीजी पांचाळ यांचा पटशिक्षक श्री केदार सावंत हे माझ्याबरोबर आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत bharani या गावी आणि तिथे जे जे काही घडणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
स्मारक बांधकाम समिती या सर्वांनी आपलं मोलाचं योगदान या स्मारक उभारणीसाठी दिलेलं आहे. त्यांचं देखील आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हार्दिक आभार. आणि
जाऊ नये. या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झाल्यानंतर सर्वांनी दर्शन घ्यावं अशी सर्वांना विनंती राहील. कृपया सर्वांनी विनंतीचा मान राखावा अशी सर्वांना विनंती आहे.
वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. आज हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्यास सांप्रदायिक भजनी संस्था कणकवली यांचं देखील मोलाचं योगदान राहिलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवराव गावचे सुपुत्र असलेले सर्व यादव यांचं देखील सहकार्य आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलेलं आहे. तो आनंद होईल आणि त्यानंतर या सर्व कार्यक्रमांचा अवश्य लाभ घ्यायचा आहे. आपण या ठिकाणी
हा मंत्र ज्यांनी प्रत्येकाच्या नसा नसामध्ये भिनवला असे भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी शांताराम पांचाळ बुवा. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगर रांगांच्या.
भजनी बुवा या ठिकाणी संतांचा वारसा जपणारे निर्माण आणि त्याचप्रमाणे बुवा.
गुरुवर्य चिंतामणीजी पांचाळ बुवा यांचे सर्व विद्यार्थी वर्ग एकत्र येऊन त्यांच्या स्मारक अनावरण प्रसंगी या दिंडीचं आयोजन केलेलं आहे.
ओके.
यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे.
तुम्ही जरा साईडला व्हा.
या ठिकाणी स्मारक अनावरण
हो हो.
हा नेत्रदीपक अशा प्रकारचा सोहळा कोकणमध्ये दिसण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून अनेक असंख्य भजनी बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत. बुवांचा शिष्य वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो.
चिंतामणी स्मारकाच्या अनावरण सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आहोत. आपल्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय नाथा सावंत, सन्माननीय भाई राणे, सन्माननीय मोहन, माजी जिल्हा परिषद सदस्य लॉरेन्स मान्यकर, पंचायत कणकवली पंचायत समिती माजी सभापती सन्माननीय सुरेशजी सावंत, पंचायत समिती सदस्य बाळकृष्ण मडव,
सर जरा
सन्माननीय जांभवडे हायस्कूलचे चेअरमन सुभाषजी गोपाळ मडव, साबाजी मेस्त्री, ज्ञानेश्वर मेस्त्री, संतोषजी मेस्त्री, सन्माननीय अरुण सावंत बुवा, त्याचबरोबर कणकवली सहाय्यक गटविकास अधिकारी सूर्यकांत वारंग साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत.
एक सिंगल फोटोग्राफ.
त्याचप्रमाणे मान्य व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि व्यासपीठाच्या समोरील आपण सर्वजण, आपल्या सर्वांचं मी सुरुवातीला सन्माननीय संतोषी लाडबुवा हा दिवा आणि म्हणूनच प्रकाशांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलित होत आहे. वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांचं सुंदर अशा प्रकारचं शिल्प ज्यांनी साकार केलं ते सन्माननीय शिल्पकार सन्माननीय जयेश धुरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी हे सुंदर अशा प्रकारचं वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांचा स्मारक अनावरण सोहळा सन्माननीय पंचायत समिती सदस्य बाळकृष्ण मडव यांना विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे आणि स्वर चिंतामणी आजच्या या कार्यक्रमामध्ये अगदी प्रत्यक्ष उपस्थित आहेत याचा भास आपल्याला होतो आणि हा भास घडवून आणण्यासाठी ज्यांनी गेली वर्षभर मेहनत घेतली ते या शिल्पाचे शिल्पकार सन्माननीय जयेशजी धुरी यांच्यासाठी एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूयात आणि याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं आपण स्वागत करीत आहोत. सन्माननीय रविकांत मेस्त्री यांचं देखील आम्ही.
वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या धर्मपत्नी श्रीमती जयश्री चिंतामणी पांचाळ आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जातं. बुवांच्या संपूर्ण भजन प्रवासामध्ये ज्यांची मोलाची साथ बुवांना लागली आणि बुवांसोबतच ज्यांचं महिला भजन मंडळ देखील होतं, अशा जयश्री चिंतामणी पांचाळ यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे.
मध्ये या कलाकाराचा सन्मान होतोय. ही जी मूर्ती आहे ही आजीवन आपण या ठिकाणी पाहणार आहोत आणि ही मूर्ती पाहत असताना याच देही याच डोळी आपण त्याचं नितांत असं सुंदर रूप या ठिकाणी पाहतोय आणि ज्या करकमलाने ज्या हाताने ही मूर्ती घडवली त्याच हातांचा हा सन्मान या ठिकाणी आहे, त्या विचारांचा हा सन्मान आहे, त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा सन्मान आहे, त्यांच्या कलेचा सन्मान आहे आणि हा कलेचा सन्मान या ठिकाणी आपण देतोय. धन्यवाद.
स्वर चिंतामणी असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे.
परिसावे गाराणे चित्त द्यावे नारायणे, चित्त द्यावे नारायणे.
हा मंत्र ज्यांनी प्रत्येकाच्या नसा नसामध्ये भिनवला असे भजन महर्षी वैकुंठवासी चिंतामणी शांताराम पांचाळ बुवा. निसर्गाच्या सानिध्यात आणि डोंगर रांगांच्या पायथ्याशी वसलेलं एक छोटंसं खेडेगाव bharani. याच गावात दिनांक 23/5/1939 रोजी भजन क्षेत्रातील या नररत्नाचा जन्म झाला. त्या काळी देखील कलेने संपन्न असलेली पवित्र भूमी अशीच या गावची ओळख होती. गावात कैलासवासी आप्पा हे देवलकर बुवा म्हणून त्या काळात प्रसिद्ध होते. आताचे बुवा विनोद चव्हाण, संजय चव्हाण यांचे आजोबा असलेले आप्पा बुवा गावचं भजन चालवायचे. गावकऱ्यांमध्ये भजन, कीर्तन आणि दशावताराची ओढ त्यांनी त्या काळी निर्माण केली. वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांच्या कुटुंबातील देखील काही थोर मंडळी आप्पा बुवांच्या भजनामध्ये हार्मोनियम साथ करत. भजन क्षेत्रात त्यांचा वारसा पुढे चालवला तो वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांनी. खऱ्या अर्थाने त्या काळात जणू संपूर्ण भजन क्षेत्रासाठी एका उगवत्या सूर्याचा उगम झाला.
नमस्कार. कोकणातील समृद्ध असा भजनी वारसा जपण्यासाठी आणि वैकुंठवासी चिंतामणी पांचाळ बुवा यांनी भजन कलेमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल आदर व्यक्त करण्यासाठी आज घोडके bharani येथे चिंतामणी पांचाळ बुवांच्या निवासस्थानी स्वर चिंतामणी स्मारकाचं अनावरण करण्यात आलं. या स्मारकासाठी गेल्या वर्षी दत्त जयंतीच्या शुभ मुहूर्तावर सुरुवात करण्यात आलेली होती, भूमिपूजन करून सुरुवात करण्यात आलेली होती आणि त्यानंतर हे काम मात्र अविरत सुरू आहे आणि सुमारे 1 वर्ष 2 महिन्यांनी हे काम संपूर्ण झालेलं आहे. या स्मारकाच्या कामामध्ये अनेक घटकांनी आम्हाला योगदान दिलेलं आहे. मग ते राजकीय नेते असतील, शिष्य परिवार असेल किंवा चिंतामणी पांचाळ बुवांचे चाहते आणि भजन रसिक, या सर्वांनी जिल्ह्यामध्ये भरभरून आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्यामधूनच या अत्यंत कमी कालावधीमध्ये आज हे ऐटदार आणि वेगळ्या प्रकारचं असं स्मारक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभं राहिलेलं आहे. या स्मारकाकडे बघल्यावर निश्चितच बुवांप्रती प्रत्येकाच्या मनामध्ये आदरभाव निर्माण झालेला आहे आणि ही bharani ही भूमी पवित्र भूमी म्हणून आमच्या शिष्यगणांसाठी आता ही सिद्ध झालेली आहे. धन्यवाद.
हा जो आजचा कार्यक्रम झाला आहे तो शिष्यवर्गाने खरोखरच मेहनत घेऊन हा कार्यक्रम या ठिकाणी सादर केलेला आहे. मी आमच्या कुटुंबियांतर्फे सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार मानतो. खरोखरच अहोरात्र मेहनत घेऊन त्यांनी हा कार्यक्रम स्मारक उभारणी केलेली आहे. शारीरिक आर्थिक मदत करून सर्वांनी आपलं तरी खारीचा वाटा उचलून हे स्मारक उभारण्यासाठी मदत केली. त्यांच्या सगळ्यांचे मी आमच्या कुटुंबातर्फे मनःपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.